आज सकाळी लवकर उठून बाग झटकायला जायचं होतं आणि त्यानंतर फुलवरीला स्प्रे आणि पाणी पण द्यायचं होतं. तर मी सकाळी लवकर उठून बाग झटकायला गेलो. तासामध्ये माझा बाग झटकून झाला आणि घरी जाऊन मी पावडर कालवली आणि ट्रॅक्टर घेऊन फुलवरीच्या शेतावरती गेलो, कारण मला फुलवरीला आज स्प्रे पण द्यायचा होता आणि पाणी पण द्यायचं होतं. फुलवरीच्या शेतावरती ट्रॅक्टर लावून मी दुसऱ्या शेतावरती गेलो, कारण मला तिथून नळी पण आणायची होती स्प्रे मारण्यासाठी. तिथून नळी ओढत ओढत फुलवरीच्या शेतावरती नळी घेऊन आलो आणि ट्रॅक्टर चालू करून मी पावडर मारायला चालू केली. तुम्ही पण फुलवर लावली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. फुलवरीला आळ्या खूप खात होत्या, तर त्यासाठी मी पावडर मारत होतो. पावडर मारून मला फुलवरीला पाणी पण द्यायचं होतं, तर मी लगेच ट्रॅक्टर घेऊन घरी ट्रॅक्टर लावायला निघालो. घरी ट्रॅक्टर लावून थोडंसं जेवण करून मी परत फुलवरीच्या शेतावरती आलो. फुलवरीच्या शेतावरती आल्यानंतर मी एक एक करून सर्व कॉक चालू करून दिले. सर्व कॉक चालू केल्यानंतर बघता बघता एक तासामध्ये फुलवर पण भरायची झाली. फुलवरचे कॉक बंद करून द्राक्ष बागेचे कॉक चालू करत करत मी घराकडे निघालो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.